नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे विहीर अनुदान मिळवायचं, ठीक आहे, त्याच्या माध्यमातून पाच लाख रुपये कसे आपण मिळवू शकतो या संदर्भात युक्तिवाद मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे, आणि कायद्याच्या योग्य प्रक्रियेने मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मित्रांनो, निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी मित्रांनो चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण मित्रांनो, सबस्क्रायबर्स तुम्ही बघू शकता, सरकारी योजना किती महत्त्वाची असते हे ज्याचं त्यालाच माहीत आहे. म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला भेटली पाहिजे आणि तुमच्यापासून कुठलीच सरकारी योजना ही चुकली नाही पाहिजे, तर तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ठीक आहे. तर सबस्क्राईब करून घ्या आणि कोपऱ्याच्या घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा, ठीक आहे, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो तर माझ्या तुम्ही प्रश्न उत्तर संवाद साधू शकता किंवा तुमचे प्रश्न ओळखू शकता. मी कुठला व्हिडिओ टाकला तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, ठीक आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सरकारकडून ही जी योजना या ठिकाणी राबवण्यात येते याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर अनेक अशा गोष्टी आहेत, त्या गोष्टीमुळे सरकार अशा प्रकारच्या योजना राबवते मित्रांनो. तर आपला मेन जो पॉईंट आहे तो आहे पैसे कसे मिळवायचे. तर बघा मित्रांनो, ही जी योजना आहे मित्रांनो, विहीर विहिरीसाठी अनुदान जी आहे, ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला फक्त एक सिंपल ट्रिक करायची आहे. एक फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्हाला भरून टाकायचा आहे. तो फॉर्म तुम्ही भरून टाकल्याच्या नंतर या ठिकाणी ती कागदपत्र वगैरे तुम्हाला मी सर्व काय काय डॉक्युमेंट लागतील ते सुद्धा सांगणार आहे, ठीक आहे. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सर्व माहिती भेटेल, अर्धवट माहिती घेऊ नका मित्रांनो, ठीक आहे. तर बघा, एक फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, गाव, जिल्हा, तालुका, त्यानंतर काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि ही सर्व प्रक्रिया तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन म्हणजेच सायबर कॅफेवरती जाऊन त्या ठिकाणी करायची आहे. परंतु त्यासाठी सर्व मी डॉक्युमेंट सांगणार आहे, पात्रता सांगणार आहे. मित्रांनो, याची पात्रता अशी आहे की संबंधित जो शेतकरी आहे तो महाराष्ट्र राज्याचा नागरिक असावा. त्याचबरोबर तो शेतकरी जास्त श्रीमंत नसावा, मीडियम असं मध्यमवर्गीय असावा किंवा गरीब असावा. त्याचबरोबर या ठिकाणी हे सर्व डॉ डॉक्युमेंट त्या शेतकऱ्याजवळ असले पाहिजेत, ठीक आहे. जसे की आता मी कागदपत्र सांगणार आहे, ठीक आहे. जसे की त्याचं आधार कार्ड असलं पाहिजे, पॅन कार्ड असलं पाहिजे, त्यानंतर बँकेचं पासबुक असलं पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्या शेतीचा सातबारा असला पाहिजे, त्याच्यानंतर त्याची स्वतःची शेती हे त्याच्याच नावावर पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे आता निकष आहेत. निकष असा आहे की तुमच्या घरातील एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. कारण तुमच्या घरात जर एकापेक्षा अनेक व्यक् अनेक व्यक्ती असतील आणि त्यांनी या ठिकाणी सर्वांनी जर या योजनेचा फायदा घ्यायचा प्रयत्न केला तर सर्वांना पाच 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 लाख रुपयाचे त्यांना मिळतील आणि अशा प्रकारे खूप लोक याचा चुकीचा वापर करतील. त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी एका कुटुंबातील एकच व्यक्ती या योजनेचा वापर करू शकतो. ठीक आहे ठीक आहे एका कुटुंबातील एकच व्यक्ती योजनेचा वापर करू शकतो मित्रांनो, हे गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर या योजनेसाठी तुम्हाला जवळच्या कुठल्याही पण ग्राहक सेवा केंद्रावरती म्हणजेच जे आपण सायबर कॅफे म्हणतो, ई सेवा केंद्र म्हणतो, त्याच्याकडे जायचं आणि तिथं एक फॉर्म आहे, तो त्याला म्हणायचं की विहीर अनुदान योजना दोन हजार चोवीस या ठिकाणी जी सुरू आहे, आम्हाला त्याचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तो त्या ठिकाणी कम्प्युटरवर सर्च करून त्या ठिकाणी ती वेबसाईट ओपन करेन. खरं तर या व्हिडिओची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचूनसुद्धा तुम्ही या प्रकारची माहिती मिळवू शकता. परंतु मित्रांनो, ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर जो फॉर्म भरणार असतो त्याला संपूर्ण माहिती असते ऑलरेडी, त्याच्यामुळे तो सरळ वेबसाईट ओपन करून तुमचा फॉर्म ठिकाणी भरून टाकेन. आणि जी डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले ते डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा त्या ठिकाणी भरायसाठी. त्याचबरोबर जर तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ परत एक वेळा बघा. ठीक आहे, आणि या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता तुम्ही आणि लिंक पण बघू शकता. परंतु मित्रांनो, मोबाईलवर फॉर्म भरण्याची चुकी करू नका, कारण मोबाईलवर फॉर्म प्रत्येकजण नाही भरू शकत. मोबाईलवर फॉर्म भरायला खूप मोठा बुद्धिवान माणूस पाहिजे आणि खूप प्रकारे दहा घाटाचं पाणी पिलेला माणूस पाहिजे. आपण सर्वसामान्य माणसं आहे, आपल्याकडून कुठली चूक झाली नाही पाहिजे. आणि मी सर्वांना ही गोष्ट विनंती करीन किंवा हा उद आदेश देईन सर्वांना की तुम्ही सा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरा, मोबाईलच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे, नंतर ग्राहक सेवा केंद्रावरती मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्ही सोबत न्या, ते सबमिट करा. किंवा तुमच्या मोबाईलात जर फोटो काढलेले असतील तुम्ही तर ते फोटो संबंधित ग्राहक सेवा केंद्रावरच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही शेअर करा, जेणेकरून तो ते व्हॉट्सअप ग्रुपवरचे फोटो तुमच्या फॉर्मला त्या ठिकाणी सबमिट करेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तो फॉर्म भरून टाका. नंतर तुमच्या बँकेचं अकाउंट, आता विषय येते बँकेच्या अकाउंटचा. ठीक आहे, आता तुमच्या बँकेच्या अकाउंट संदर्भात आणि अनुदानाबद्दल आणि पैशाबद्दल बोलणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ठीक आहे, आता तुमच्या बँकेचं अकाउंट आहे, तर तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यासाठी काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तरच तुमच्या बँक तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे येतील, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे येणार नाही. आता त्या कोणत्या गोष्टी आहे आपण बघूया. तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं आधार कार्ड आहे तुमच्या बँकेला लिंक पाहिजे. ज्या ज्या व्यक्तीचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक नाही अशा व्यक्तीला या ठिकाणी पैसे भेटणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुमचा फोन नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक पाहिजे, जेणेकरून सरकारकडून काही ओ टी पी आला किंवा सरकारला चेक करायचं असलं की बा हाच व्यक्ती याचा खरंच वारसदार आहे का, तर त्यासाठी मित्रांनो तुमचा आधार कार्डला तुमचा फोन नंबर या ठिकाणी लिंक पाहिजे. ठीक आहे, तर तुमचा आधार फोन नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक करून ठेवा, जेणे आधार कार्ड सेवा केंद्रावरती जाऊन. ठीक आहे, आणि नवीन एक नियम आलेला आहे की तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुम्ही लिंक करायचा आहे आपापसामध्ये. तर मित्रांनो, तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकाला लिंक करून ठेवा, जेणेकरून कुठलीच अडचण तुम्हाला येणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारची प्रक्रिया आहे, तुम्ही करा. त्याचबरोबर मी लाडक्या बहीणवर जे नवीन सरकारनं धोरण राबवलेलं आहे डिसेंबर महिन्यापासून, महा सरकार आल्यापासून, महायुती सरकार आलं ना, तेव्हा लाडक्या बहीणबद्दल त्यांना काय गुड न्यूज दिली तर संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यामध्ये गॅस सिलेंडर संदर्भात नवीन नियम आलेले आहेत, ते नवीन नियम बघण्यासाठी सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ त्याच्यावरती बनवलेला आहे, तो सेपरेट व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी मी बँकेने सुद्धा एक नवीन नियम या ठिकाणी घेतलेला आहे, एक नवीन नियम आणलेला आहे एस बी आय बँकेने एक डिसेंबरपासून. तर तेव्हा एक डिसेंबरपासून तो जो बँकेचा नियम आहे तो काय आहे ते बघण्याकरता सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, मी तो व्हिडिओ बनवला आहे त्याच्यावरती. ठीक आहे, त्याचबरोबर जर अशाच प्रकारची सरकारी माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण हा व्हिडिओ जो आहे हा विहीर अनुदानाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओ अंतर्गत तुम्हाला पाच लाख रुपयाची माहिती मिळते आणि पाच लाख रुपये मिळतात आणि बरेचशा आपल्या सबस्क्रायबर्सना पैसे मिळत राहतात. माझे व्हिडिओ बघून महिन्याला लोक पंधरा ते सोळा हजार रुपये महिन्याला कमावतात. आणि जर दोन महिन्याची गोष्ट केली, जर मोठ्या मोठ्या योजनांची गोष्ट केली, विहीर अनुदान, कुंपण अनुदान, घरकुल योजना, आयुष्यमान भारत योजना, अशा मोठ्या मोठ्या योजनेबद्दल जर आपण माहिती घेतली, विहीर योजना, घरकुल योजना, कुंपण योजना, आयुष्यमान भारत, तर लोक या ठिकाणी चाळीस ते प-, वीस ते पंचवीस लाख रुपये या ठिकाणी माझे व्हिडिओ बघून कमवतात. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून वीस ते पंचवीस लाख रुपये कमवायची असेल आणि तुमच्यात हिंमत असेल हे फॉर्म भरायची आणि या योजनांचा लाभ घ्यायची आणि कागदपत्र जमा करायची आणि चुकीचे काही मार्ग लोक चुकीचे वापरतात, परंतु पैसे लोक कमावतात. चुकीच्या पद्धतीने लाखो रुपयाचे उलाढाल लोक योजनेच्या माध्यमातून करतात. तुमचीसुद्धा तयारी असेल तर तुम्ही मला आता सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. खास करून जे शेतकरी लोक आहे किंवा ज्यांना सरकारी योजनांची आवश्यकता आहे अशा लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या लोकांना या व्हिडिओची आणि या यूट्यूब चॅनलची खूप खूप मदत होईल. ठीक आहे, तर वाट तुमच्या व्हॉट्सअपवरतील जेवढे व्हॉट्सअप ग्रुप असतील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ही भारत सेनाची नम्र विनंती आहे. त्याचबरोबर रोज रात्री दहाच्या नंतर मित्रांनो मी लाईव्ह येत असतो.
फक्त वेळ कधी कधी वेगळी असते, साडेदहा असते, अकरा असते, साडेदहा, अकरा, बारा, ठीक आहे. तर अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी लाईव्ह येत जा. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे आणि ही जी माहिती आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकलेली आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असली निश्चित कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी आहे ते ऑन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.